नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parakh Study Platformवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या संख्येचा वर्गमूळ कसं काढायचं त्याची ट्रिक पाहिली होती. त्यात आपण 101 ते 200 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग दिला असता त्यांचं वर्गमूळ कसं काढायचं हे पाहिलं होतं. मित्रांनो, आज आपण एखाद्या संख्येचा घन म्हणजेच क्यूब कसं काढायचं त्याची ट्रिक पाहणार आहे. चला मग वेळ न घालवता आपण आजच्या सेशनला सुरुवात करूयात. मित्रांनो, एखाद्या संख्येचा घन काढण्यासाठी तुम्हाला काही गोष्टी माहीत असायला पाहिजेत. जसं की तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे घन तोंडपाठ असायला पाहिजेत. तसंच तुम्हाला 1 ते 10 पर्यंतचे वर्गही तोंडपाठ असायला पाहिजेत. चला आपण एक उदाहरण घेऊयात आणि आजची ट्रिक समजून घेऊयात. मित्रांनो, मला 23 या संख्येचा घन करायचा आहे. मला सांगा 23 या संख्येमधले अंक कोणते हो? 23 या संख्येमधले अंक 2 आणि 3. पहिला अंक माझा 2 आणि दुसरा अंक माझा 3. ठीक आहे मित्रांनो, आपण ही घनची ट्रिक 3 स्टेपमध्ये पाहूयात. ठीक आहे, स्टेप 1 मध्ये मला काय करायचं मित्रांनो, स्टेप 1 मध्ये मला पहिल्या अंकाचा घन करायचा आहे, तसं पहिल्या अंकाचा वर्ग घ्यायचा आहे गुणिले दुसरा अंक, मला दुसऱ्या अंकाचा वर्ग घ्यायचा आहे गुणिले पहिला अंक आणि मला दुसऱ्या अंकाचा घन. लक्ष द्या मी कसं मांडलंय. पहिल्या अंकाचा मला घन घ्यायचा आहे, त्याच्यानंतर मला पहिल्या अंकाचा वर्ग करायचा आहे गुणिले दुसरा अंक, मला काय करायचं त्याच्यानंतर दुसऱ्या अंकाचा वर्ग गुणिले पहिला अंक, त्यानंतर मला दुसऱ्या अंकाचा घन. ठीक आहे, मला सांगा काय भेटतं मला इथं, पहिल्या अंकाचा घन 8चा 2चा घन 8, 2चा वर्ग 4 गुणिले 3 12, 3चा वर्ग 9 गुणिले 2 18 आणि 3चा घन 27. ठीक आहे, माझ्या पहिल्या पायरीला स्टेप 1ला मला भेटलेली आहे संख्या कोणत्या, 8, 12, 18 आणि 27. आता आपण स्टेप 2 पाहूयात. स्टेप 2 मध्ये मित्रांनो माझ्या ज्या ह्या मिडल संख्या आहेत, मिडल संख्या म्हणजे ह्या 12 मधल्या संख्या 12 आणि 18, याला मला काय करायचंय, 3 न गुणायचंय. काय करायचं मला, 3 न गुणायचं. म्हणजेच काय, 8, 8ला 8 घेतलं, 12 गुणिले 3, 18 गुणिले 3 आणि इथं 27. ठीक आहे, तर मला स्टेप 2च्या संख्या माझ्या काय आहेत, काय भेटतील, 8, 12 त्रिक 36, 18 त्रिक 54 आणि 27. ठीक आहे, माझ्या स्टेप 2च्या संख्या काय आहेत, 8, 36, 54 आणि 27. आता आपण आपली स्टेप 3 पाहूयात, ज्यामध्ये आपण आपलं आन्सर मिळवणार आहे. ठीक आहे, स्टेप 3 माझ्या स्टेप 2च्या संख्या जसच्या तसं खाली घेतो, 8, 36, 54 आणि 27. मित्रांनो, आता माझा आन्सर प्रिपेअर करते वेळेस मला काय करायचं आहे, मला प्रत्येक संख्येचा एकक स्थान घ्यायचं आहे, युनिट प्लेस घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि जर दुसरा अंक असेल तर तो कॅरी फॉरवर्ड करायचं आणि पुढच्या अंकामध्ये मिसळायचं. म्हणजेच काय, मला इथं सांगा बरं, एकक स्थानचा अंक काय 7, हा 2 काय होईल, कॅरी फॉरवर्ड होईल आणि तो माझ्या 54 मध्ये ॲड होईल. 54 प्लस 2 56. आता ह्याचा एकक स्थानचा अंक कोणता, 6, 6 इथं आला, 5 कॅरी फॉरवर्ड झाला, 5 हा माझा 36 मध्ये ॲड झाला. 36 प्लस 5 41, 41चा एकक स्थानचा अंक 1, 4 हा कॅरी फॉरवर्ड झाला आणि तो माझ्या 8 मध्ये ॲड झाला. 8 आणि 4 12, म्हणजेच काय 12167 हा माझा 23 या संख्येचा घन असेल. काय असेल, 23 या संख्येचा घन येईल 12167. चला आपण आणखीन एक उदाहरण घेऊयात आणि ही ट्रिक समजून घेऊयात. मित्रांनो, मला 41 या संख्येचा क्यूब काढायचा आहे. मला सांगा, माझा पहिला अंक कोणता? माझा पहिला अंक असेल 4 आणि दुसरा अंक असेल माझा 1. ठीक आहे, आता स्टेप 1 बघूयात. स्टेप 1 मध्ये मी काय करणार, माझ्या पहिल्या अंकाचा घन, त्यानंतर पहिल्या अंकाचा वर्ग गुणिले दुसरा अंक, त्यानंतर दुसऱ्या अंकाचा वर्ग गुणिले पहिला अंक, त्यानंतर दुसऱ्या अंकाचा घन. काय करतो आपण, पहिल्या अंकाचा घन, पहिल्या अंकाचा वर्ग गुणिले दुसरा अंक, दुसऱ्या अंकाचा वर्ग गुणिले पहिला अंक, त्याच्यानंतर दुसऱ्या अंकाचा घन. काय तर सांगा बरं, 4चा घन 64, 4चा वर्ग 16, 16 गुणिले 1 16, 1चा वर्ग 1, 1 गुणिले 4 4, 1चा घन 1. ठीक आहे, मला काय भेटलं पहिल्या स्टेपला 64, 16, 4 आणि 1. आता पाहूयात आपण स्टेप 2. मित्रांनो, स्टेप 2 मध्ये मला काय करायचंय, माझ्या ज्या मधल्या संख्या आहेत 16 आणि 4 याला मला 3 न गुणायचंय. ठीक आहे, काय करायचं मला 3 न गुणायचंय. 64ला 64 घेतलं, 16 गुणिले 3, 4 गुणिले 3, 1ला 1. ठीक आहे, काय तर बघा बरं, 64, 16 त्रिक 48, 4 त्रिक 12 आणि 1ला 1. म्हणजेच काय, माझ्या स्टेप 2च्या संख्या आहेत 64, 48, 12 आणि 1. आता पाहूयात आपण स्टेप 3. स्टेप 3 मध्ये काय करणार आपण, स्टेप 3 मध्ये आपण आपलं आन्सर फाइंड आउट करणार. स्टेप 2च्या संख्या खाली घेतो इथं 64, 48, 12 आणि 1. आता यात काय करायचं मला काय करायचं आहे, माझा एकक स्थानचा अंक मला मांडायचा आहे आणि जर दुसरा अंक असेल तर तो मला कॅरी फॉरवर्ड करायचा आहे आणि तो नेक्स्ट संख्येमध्ये मिसळायचा आहे. आता या केसमध्ये बघा, एकक स्थानचा अंक इथं एकच येईल, इथे एकक स्थानचा अंक 2 घेतला, हा 1 मी कॅरी फॉरवर्ड केला आणि त्या 48 मध्ये ॲड केलं, म्हणजे 48 आणि 1 49. याचा एकक स्थानचा अंक 9, 4 हा कॅरी फॉरवर्ड केला आणि 68मध्ये ॲड केला, म्हणजे 64मध्ये ॲड केला. 64 आणि 4 68, म्हणजेच काय, माझा 41 या संख्येचा घन येतो 68,921. मित्रांनो, 41 या संख्येचा घन येतो 68,921. मित्रांनो, तुम्हाला 69 या संख्येचा क्यूब करायचा आहे आणि त्याचं जे आन्सर येईल ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे. होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असणार. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या होतकरू मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन ट्रिक शिकण्याचा एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे Parakh Study Platform, कारण इथे होईल तुमची खरी पारख. धन्यवाद.